तर आज आपण गुलाब या झाडाविषयी बोलणार आहोत. तर गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या पाहिजे असेल तर आपण वेगवेगळ्या प्रकारची खते द्यावी लागतात. तर आपण काही खत घरातीलच काही खरां खतांचा वापर करणार आहोत. भरपूर फुले येण्यासाठी तर थोडी काळजी तर घ्यावीच लागणार. तर काळजी कशी घ्यायची ते आपण पाहू. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा गुलाबाचे रोप लावता तेव्हा तुम्ही माती बनवताना काळजी घ्या. सेंद्रिय खत, कोकोपीट, माती, त्याच्यानंतर निमखली, फंगीसाईड हे सगळे एकत्र करून माती तयार करा आणि पाच ते सहा तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशी काळजी घ्या. त्यानंतर अधूनमधून खुरप्याच्या साहाय्याने माती मोकळी करत चला, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि आपले झाड चांगले ग्रो करते. पाणी देतानाही तुम्ही काळजी घ्या. खूपही पाणी देऊ नका आणि खूप कमी प्रमाणातही पाणी देऊ नका. त्यानंतर गुलाबाच्या झाडाची मोठं झाल्यानंतर छाटणीही केली पाहिजे वारंवार, कारण छाटणी केली ना तर भरपूर नवनवीन फांद्या फुटतात आणि झाडाला भरपूर फुले आणि कळ्या येतात. त्याच्यानंतर कीटकांविषयी बोलायचं झालं तर झाडाला काही किड वगैरे लागली किंवा काही रोग पडला तर तुम्ही नीम ऑइलची फवारणीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर लिक्विड फ फर्टिलायझर म्हणून तुम्ही कांद्याच्या सालीपासून जे पाणी किंवा लिक्विड बनवतो आपण ते पण तुम्ही टाकू शकता. त्या पाण्या पाण्याची कीटकनाशक म्हणून तुम्ही फवारणी पण करू शकता.
आज आपण आपल्या किचनमधील एका वस्तूचा
त्याच्यानंतर त्याचाही चांगला उपयोग होता वापर करणार आहोत. तर कॉफी पावडरचे छोटे पाकिट घेऊन त्यामधील अर्धा चमचा पावडर घ्यायची आणि त्यापासून आपण बारीक आपण लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहोत. कॉफी पावडरमध्ये पोटॅशियम, झिंक असते. मातीत ॲसिड तयार करण्यास मदत होते. लिक्विड तयार करण्यासाठी दोन ग्लास पाणी दोन ग्लास पाणी घेऊन त्यात अर्धा चमचा कॉफी पावडर टाकायची आणि चांगले हलवून घ्यायचे. त्यानंतर लिक्विड झाडाला टाकताना मातीला खुरपीच्या सहाय्याने चांगले हलवून मग ते लिक्विड झाडाला द्यायचे. त्याच्यानंतर हलवताना आपल्या मुळांना काही नुकसान होणार नाही त्या त्याची पण काळजी घ्यायची. हे लिक्विड महिन्यातून एकदा तुम्ही झाडांना देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे लिक्विड देण्याचे फायदे म्हणाल तर झाड आपले चांगले प्रकारे वाढ होते. त्याच्यानंतर भरपूर फुले व कळ्या येतात. फुल निरोगी आणि मोठ्या आकारात येतात आणि गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या येतात. आपल्या गार्डन फुलांनी भरून जातं. त्यानंतर आपल्या ज झाडाला फुले येतात ना, ते जरा खराब झाले किंवा पाकळ्या गळायला लागल्या की तुम्ही त्याची छाटणी करून किंवा फुले तोडून टाकत चला, कारण आपल्या झाडाची एनर्जी वाया जाते आणि झाड ते फुल सुकवण्यामध्ये वेळ वाया घालवतं.
दुसऱ्या याच्यावर ये ग. दुसऱ्या याच्यावर ये.
त्यामुळे नवीन अंकुर किंवा नवीन फांद्या वगैरे यायला वेळ लागतो.
डुबली.
तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.
ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात, तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण मातीची माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे, तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहेत, थोडी वेस्ट मधील तयार केलेले खत पावडर घेतले आहेत, त्याच्यानंतर राख आहेत. हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण वरून टाकू. आता आपण नवीन माती टाकू. मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली, तर नवीन टाकली आहे. तर सात ते आठ दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, थोडा वेळ लागतो, कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे, हार्ड प्रुनिंग केलेली आहे, त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः एक आठवडा तरी लागतो. त्यानंतर ताक पण देऊ शकता. ताकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते, कढीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते. किचन वेस्टमधील पण तुम्ही देऊ शकता, जसे की तांदूळ डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता. चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ. चला तर मग मी एक चमचा हळद घेतली आहे, ते आता पाण्यात मिक्स करते.
आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा बा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल, थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात. नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कढीपत्त्याचे Plant नक्की दाखवेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. ओम साईराम. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी Plant विषयी बोलणार आहोत. तर माझा व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. तर मग आपण मनी Plant विषयी बोलू आज. तर मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची? तर मनी Plant हे सगळ्यांकडेच आहेत. भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी Plant वाढत नाही, बुशी होत नाहीत, की तुमची तुमच्याही मनी Plant माझ्या मनी Plant सारखा माझ्या मनी Plant सारखा घनदाट होईल आणि त्याची चांगली वाढ होईल, हिरवागार होईल. मनी प्लांटला लावण्यासाठी कोणती मा माती वापरायची? तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे, म्हणून पंचवीस टक्के कोकोपीट, पंचवीस टक्के वाळू, पंचवीस टक्के माती, सेंद्रिय खत, निमखली या सर्व वस्तू घेऊन सर्व वस्तू घेऊन माती तयार करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते ग्रो करते. माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी Plant लावा. त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे हे, याला उन्हाची जास्त गरज नसते. तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता, बाल्कनीमध्ये पण ठेवा, तेथेही छान ग्रो करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्याफार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. पण खूप कडक सूर्यप्रकाश नको. एकतरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही सूर्यप्रकाश देऊ शकता. तुमचे Plant छानपैकी ग्रो क करत करेल. आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो? Plant वाढवण्यासाठी खताची गरज असते, कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात, पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते. तीन चार महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहेत. त्या मातीमध्ये ते छान ग्रो कर करेल आता. पण मनी Plant आपण लावल्यानंतर चार पाच महिन्याचं झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता. जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून तुम्ही त्याच्यात शेणखत देऊ शकता. चांगल्या प्रकारे खत होईल. त्यानंतर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्हाला बाजारात कुठे नर्सरीत वर्मी कंपोस्ट मिळेल, तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या, तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होईल आणि बऱ्यापैकी वर्मी कंपोस्टचा पण फायदा चांगला असतो. त्यानंतर त्यानंतर तुम्ही थोडा माती उकरून घ्या, मग त्या स्वतः खत द्याल तर तेव्हा उन्हाचे प्रमाण जास्त नको, कारण खत पण गरम असतं आणि उन्हाचे प्रमाण असले तर आपले झाड ऊन आणि खत दोन्ही गरम असल्यामुळे आपले झाड मनी प्लांटचे पाने खराब होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. त्यावेळेस तुम्ही खत देताना थंड वातावरणात द्या. आणि त्यानंतर आता मी एक सिक्रेट तुम्हाला खत सांगणार आहे. तर त्या खताने आपल्या मनी प्लांटचे झाड एकदम छान ग्रो करते, हिरवेगार राहते. आता तुम्ही बघू शकता माझे हे झाड आहेत भरपूर प्रमाणात, त्याच्या फांद्याही भरपूर खाली वगैरे आल्या आहेत. हे जे शेंडे वगैरे आले आहेत ना याची तुम्ही छाटणी करा. हे छाटणी केल्यामुळे ना त्याला आणखीन नवीन नवीन फांद्या वगैरे येतात आणि अजून घनदाट व्हायला लागतं. आता तुम्हाला मी एक नवीन सिक्रेट, आपल्या घरगुती किचनमध्ये एक वस्तू असते आणि त्या वस्तूपासून आपण आपल्या मनी प्लांटला घनदाट कसं बनवायचं हे सांगते मी. तर हे मी याच्यात तांदूळ घेतले, तुम्ही बघू शकता. स्वयंपाक करतो, तांदूळ वगैरे भात वगैरे लावतो ना, त्यावेळेस जे तांदळाचं धुतलेलं जे पाणी असतं ते पाणी आपण बेसिंगमध्ये टाकून देतो. तर त्याला स्वच्छ तांदूळ धुवून झाल्यानंतर जे सफेद पाणी असतं किंवा आपले डाळीचं पाणी असतं ते तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता. एकदम चा चांगल्या प्रमाणात हिरवगार आणि घनदाट आपलं झाड होतं. तुम्ही नक्की प्रयत्न करा. एकदम छान खत आहे आपल्या मनी प्लांटसाठी. आणि <clears throat> त्यानंतर तुम्ही पाण्याचा जर स्प्रे पद्धतीने वापर केला, म्हणजे साधारणतः तुम्ही पूर्ण पानांवरती स्प्रे वगैरे केला तर हे जे पानं आपले खराब असतात, थोडीशी धूळ वगैरे असते ते पण स्वच्छ होतात आणि आपल्या पानांमधून सुद्धा त्याला भरपूर फायदा होतो बुशी व्हायला किंवा हिरवगार व्हायला. तर तुम्ही माझं झाड बघू शकता, खूप सुंदर आणि खूप छान झालं आहे आणि मोठं पण झालं आहे. तर त्याची मी अधूनमधून छाटणी पण करते. तर चला, तुम्हालाही माझा मनी Plant सारखं जर तुमच्याही मनी Plant छान बुशी व्हावं असं वाटत असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी त्याचाही रिप्लाय देईल. चला मग माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि.
तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता जानेवारी महिना चालू होणार आहे, तर उन्हाळ्यात तुम्हाला हे Plant लावायचे असेल तर आता त्याच्याकडे थोडेसे आपण लक्ष देऊ किंवा लक्ष द्यावं लागणार आहे. त्यापैकी आहे चिनी गुलाब. तर मी आज त्याविषयी मी बोलणार आहे. बऱ्याच नावाने हे झाड ओळखले जाते. त्यात नाईन्थोप्ला, पोटुलाका, मॉस रोज हे झाड आपण जरूर लावायला पाहिजे.
बदल.
हॅलो फ्रेंड, चला आज आपल्या गार्डनमध्ये एक नवीन Plant आलेला आहे आणि ते म्हणजे पर्पल वाईन, आणि ते मला फ्रीमध्ये मिळालं आहे कटिंग. तर मी त्याच्यासाठी आधी माती तयार करून घेतली. मातीमध्ये मी वाळू घेतली आहे, गोबरची खात घेतली आहे, काही माती घेतली आहे आणि कोकोपीट घेतलंय. आणि त्याच्यानंतर मी कटिंगचे थोडे छोटे छोटे तुकडे केले आणि आता ते वाळू याच्यात लावते. तर याला वेगळं असं काही द्यायची गरज नाही, हे एकदम कमी खतामध्ये सुद्धा छान प्रकारे होतं आणि फक्त जास्त पाणी वगैरे टाकायचं नाहीये. जेव्हा माती सुकली का तेव्हाच पाणी टाकायचंय. आणि आता बघा माझं लावून वगैरे झालंय आणि आता हे पंधरा दिवसानंतर त्याचं कसं छान मुळं वगैरे पकडलेत आणि दिसतंय एकदम सुंदर. तुम्ही याला हँगिंग मध्ये पण लावू शकता, हँगिंग मध्ये पण हे इतकं सुंदर दिसतं. आणि बघा आता अजून आठ दिवसाचा नंतरचा हा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये ते आणखीनच सुंदर आणि छान झालेत. तर तुम्हालाही माझं पर्पल वाईन आवडलं असेल, तुम्हालाही लावायची इच्छा असेल तर तुम्हीही नक्की लावा, खूप सुंदर दिसतं. बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय. ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पर्पल हार्ट या Plant विषयी बोलणार आहोत. तर हे Plant कधीही मरत नाही, एकदा जर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावले तर. चला आता आपण व्हिडिओबद्दल बोलायला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपण कुंडी कुंडीबद्दल बोलू की ह्या प्लांटसाठी कोणती कुंडी घ्यायची. तर आपण हँगिंगवाली कुंडी पण घेऊ शकतो, साधी कुंडी पण घेऊ शकतो किंवा ज्या होल्डरवाल्या कुंड्या येतात ना त्या पण आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर ह्या प्लांटसाठी खूप मोठी कुंडी घेतली पाहिजे असे काही नाही आहे, कारण याची मुळे खूप छोटी असतात. आणि प्लांटसाठी माती कशी घ्यायची, तर माती निवडताना पंचवीस टक्के माती तर पंचवीस टक्के वाळू, पंचवीस टक्के कोकोपीट तर पंचवीस टक्के कंपोस्ट. त्यामध्ये एक चमचा नीमखली टाकायची. आपल्याकडे जर फंगीसाईड असेल तर तुम्ही फंगीसाईड पण घेऊ शकता. तर ह्या Plant हे Plant आहे ना उन्हाळ्यात चांगलं ग्रो करतं.
तर तुम्ही याची कटिंग फेब्रुवारी ते मार्चमध्ये पण लावू शकता. या प्लांटसाठी उन्हाळ्याची उन्हाची गरज असते. तर दोन तास तरी याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. याला तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. ज्या ठिकाणी थोडेफार ऊन येते त्या ठिकाणी तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. त्याच्यानंतर बाल्कनीत पण तुम्ही हे Plant ठेवू शकता. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ह्या प्लांटचे पानं जे आहेत ना, ती जी पर्पल आहे तर ती हिरव्या रंगाची व्हायला लागतात. आणि जे पानं आहेत ना, जे गुच्छासारखे किंवा बुशीपणा असतो तर त्याचे लांब लांब पाने येतात. त्याच्यामुळं बऱ्यापैकी ह्या झाडाला तुम्ही सूर्यप्रकाश दोन तीन तास तरी द्याच. आणि त्यानंतर <clears throat> ह्या जे Plant आहे ना, ह्याला कुठल्याही किड्यांचा किंवा कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तर फक्त तुम्ही जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर खालच्या बाजूचे जे मुळांच्या जवळचं आहे ना, तिथली पानं खराब व्हायला लागतात किंवा सडतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पाणी देऊ नका. जेव्हा तुमच्या झाडाची माती पूर्णपणे सुकल तेव्हाच याला पाणी द्या. त्यानंतर तुम्ही या झाडाची जर आता कटिंग वगैरे तुम्हाला जर लावायची असेल तर <clears throat> सगळ्यात आधी काय करायचं, एक छोटीशी कटिंग घ्यायची आणि ती तुम्ही कोकोपीटमध्ये वगैरे लावू शकता. कोकोपीटमध्ये लावल्यानंतर लवकर मुळे येतात. आणि नंतर जी आपण तुम्हाला माती सांगितली आहे कशी बनवायची, त्या मातीमध्ये तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतरही चांगल्या प्रकारे कटिंग लावली ना तर प्रखर सूर्यप्रकाशात लगेच ठेवू नका. छान ग्रो झाली की पाच सहा दिवसांनी दोन तीन तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. महिन्याभरात आपले Plant छान बुशीत होते. त्याच्यानंतर त्याला छान बेबी पिंक कलरचे छोटे छोटे फुलं पण येतात. तर आपल्या हिरव्यागार गार्डनमधील पर्पल हार्ट हे प्लांटमुळे ना खूप शोभा येते. आणि एकदा आपल्या गार्डनमध्ये आल्यानंतर हे कधीही खराब होत नाहीत किंवा कधीही मरत नाहीत, कारण याला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. तर चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
संडे. बाकी काय कपड्यांनी काय करणार? दोऱ्या बाऱ्यांनी काय करतात?
हॅलो फ्रेंड, आपण कुंडीतल्या गुलाबाच्या झाडाची काळजी कशी घ्यायची ते आज आपण बघू. आणि आपण त्यासाठी घरातील दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. तर तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आता पावसाळ्याच्या आधीच मी छाटणी केली होती आणि आता पावसाळ्यामध्ये आपल्या झाडाला भरपूर फुटवे किंवा नवनवीन फांद्या आल्या आहेत. आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाच्या पाण्यामुळे नवनवीन फांद्या किंवा नवीन फुटवे वगैरे आले आहेत. <clears throat> तर आपल्या झाडाच्या जे कुंडी आहे त्या कुंडीमध्ये पावसाचं पाणी साचू द्यायचं नाही. जर पावसाचं पाणी साचलं तर आपल्या झाडाची मुळे खराब वगैरे होऊ शकतात, त्याची काळजी आपण घ्यायची. आणि बघा आता भरपूर झाडाचं नवीन फांद्या वगैरे आल्या आहेत. नवीन फांद्या आल्या की आपल्या झाडाला भरपूर कळ्या आणि फुलं पण येतात.
तर आपण आता पहिली ट्रिक म्हणजे आपल्या हळदीचा वापर करणार आहोत. आणि आता मी एक अर्धा चमचा हळद आपल्या झाडांच्या मुळांनापर्यंत टाकली आहे आणि आता ती चांगली हल हलवून वगैरे घेऊ. तर तुम्हालाही माहिती आहे हळदीचं म्हणजे एक बुरशीनाशक वगैरे आहे. हळदीचा वापर चांगल्या प्रकारे होतो आणि जे शेवाळ वगैरे आपल्या झाडातल्या कुंडीला वगैरे येतं तर ते नाहीसं होतं. आणि म्हणून आपण थोडेसे वगैरे व्यवस्थित हालचाल वगैरे करून देऊ, म्हणजे जे झाडाला ओलावा वगैरे आहे तो थोडासा कमी होऊन हवा आपल्या मुळांना वगैरे मिळेल. आणि दुसरं म्हणजे आपल्या घरातील ताक वगैरे आहेत, जे ताक भरपूर आंबट होऊ द्यायचं आणि त्या ताकाचा पाणी मिक्स करून त्याचा स्प्रे वगैरे करायचा. त्या स्प्रे केल्याने आपल्या झाडावरील जे पावसाळ्यात छोटे छोटे किडे वगैरे किंवा छोट्या आळ्या हे जे येतं तर ते आता प्रमाण कमी होतं आणि आपलं झाड व्यवस्थित राहतं. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
Have you ever held a true Indian professional bansuri?
Hello friend, चला आज आपल्या गार्डनमध्ये एक नवीन Plant. हॅलो फ्रेंड, तर मी शेवंतीच्या कटिंग लावल्या होत्या, त्याला आता सध्या महिना झाला आहे. तर बघा त्याला छानपैकी मुळ्या आल्या आहेत. तर आज आपण त्याचं रिपोर्टिंग करूयात. तर आज माझ्याकडे काही कुंडी शिल्लक नव्हती लावायला, तर मी एका कॅरी बॅगमध्येच लावते. तर या शेवंतीला पिवळ्या कलरचे फुलं येतात आणि माझ्याकडे साधारणतः दोन तीन प्रकारचे फुलं आहेत, फुलांचे प्रकार आहेत. तर मी बरेच रिपोर्टिंग केले. तर याला साधारणतः दिवाळीपर्यंत फुलं येतात, म्हणून आपण लवकरात लवकर रिपोर्टिंग केलं म्हणजे लवकर फुलंही येतील. आणि बघा मी त्याच्यावरचे शेंडे पण तोडले होते, तर छान झाड असं बुशी पण झालंय आता सध्या. आणि आता परतही मी त्याचे शेंडे तोडून टाकते, म्हणजे त्याला आणखीनच भरपूर फांद्या वगैरे येतील आणि झाडबुशी पण होईल आपलं, आणि भरभरून फुलं पण येतील. तर बघा आता मी परतही त्याचे शेंडे तोडून टाकते. बऱ्यापैकी आधीही मी तोडले होते. तर माझं झाड तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा आणि तुम्ही पण शेवंतीचं झाड लावून बघा, भरपूर फुलं येतात.
ही आपली ना, यांची कोणती पिशवी? ही मिठाची ब्राऊन कलरची. ही ही.
हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, चला तर आपण आज आपल्यासाठी गावठी गुलाबाविषयी बोलणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मी गुलाबाची कटिंग केली होती आता मे महिन्यामध्ये आणि आता ऑगस्ट महिना चालू आहे आणि आता बघा किती फुलं आणि कळ्यांनी भरलं आहेत आणि भरपूर प्रमाणात फुलं आले आहेत. तर गुलाब सुंदर तर दिसतोच, तर आपला त्याचा वासही खूप सुंदर येतो. आणि या गुलाबाच्या फुलांपासून गुलकंद बनवतो किंवा आयुर्वेदामध्येही याचा खूप वापर केला जातो. ही गुलाबाची फुले एक नाही तर गुच्छाच्या स्वरूपात येतात, जेवढे मनमोहक आकर्षक करतात.
तर मी हे झाड नर्सरीमधून आणले होते, तर त्याला वर्षभर फुले आलेच नाहीत, पण नंतर भरपूर प्रमाणात फुले कळ्या यायला सुरुवात झाली. मी त्याला एक सिमेंटच्या कुंडीत लावले आहे आणि लावताना मी त्याला माती, थोडंसं आपली वाळूची रेती वगैरे राहते ती आणि शेणखताचा वापर केला आहे. आणि <clears throat> दोन तीन आठवड्यातून एकदा कांद्याच्या सालीपासून बनवलेले नायट्रोजनयुक्त पाण्याचा वापर करते. म्हणजे ते कांद्याचे साल असतात त्यांना एक दिवस रात्रभर मी भिजत ठेवते आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्यात थोडंसं पाण्याचा वापर करून आणि आपल्या मातीत मिसळवते आणि ते जे साल उरलेले असतात ते थोडेसे माती वगैरे बाजूला करून त्या मातीमध्ये पण देते. म्हणजे त्याची माती पण एकदम मऊ छान तयार होते आणि <clears throat> त्याच्याने आपल्या झाडाला फुलं वगैरे भरपूर प्रमाणात येतात. चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करा. बाय. हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, तर आज आपल्या गार्डनमध्ये टमाट्याचे रोप आहेत आणि ते रोपाविषयी किंवा झाडाविषयी आपण बोलणार आहोत. झाड तर तसं भरपूर मोठं झालंय आणि फुलं आणि छोटे छोटे टमाटे पण लागलेत. तर त्याच्यावरती एक सफेद कलरचं क किडे उडायला लागले होते, म्हणून मी त्याला थोडीसे ना निमखलीचा औषधचा स्प्रे मारला आणि त्याच्यानंतर स्प्रे मारल्यानंतर सगळे किडे वगैरे तर गेले आणि आपले टमाटे पण बघा आता थोडे थोडे मोठे वगैरे होऊ राहिले आणि छानपैकी घोसचे घोस असे टमाट्याचे आलेत, मस्त दिसतायत. आणि आता त्याच्यावर ना थोडं पानांवरती ना थोडं सफेद सफेद कलरचे किडे वगैरे आलेले होते. आता त्या किड्यांमुळे आपले टमाट्याचे झाड खराब होऊ नये म्हणून मी काय केलं, ते पानच तोडून टाकलं, म्हणजे पूर्ण वरती आपले ते किडे वगैरे जायला नको आणि टमाट्याचे झाडही खराब व्हायला नको. तसं बघायला गेलं तर मी काही नाही, तीन चार किलोच्या एका कॅरी बॅगमध्ये टमाट्याचे झाड लावलंय आणि त्याला थोडा पाईपचा आधार दिलाय. पाईपच्या आधारामुळे ते एकदम छान वरती उंच झालंय आणि टमाटे आता आपले भरपूर मोठे झालेत. आणि बघा आपले टमाटे आता लाल लाल कसे दिसायला लागलेत आणि घोसचे घोस एका एका ठिकाणी तीन तीन चार चार पाच पाच टमाटे आलेत आणि भरपूर टमाटे आलेत. तर कसे आहेत आपले टमाटे मला सांगा, तुम्हालाही माझे टमाटे आवडले का? आणि आता भरपूर मोठे पण झालेत. आणि खत म्हणाल तर मी त्याला फक्त शेणखताचा वापर केलाय, बाकी कशाचाच. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.
असं काही करायचं तसं
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणखी Plant टाकायचे.
बाय.
चल ना, उठ ना पटकन.
ओम साईराम यूट्यूब फ्रेंड. तर आज मी हँगिंगचे पॉट आणले होते, तर त्याला मी दोन होल वगैरे पाडलेत आणि ते आपल्या ड्रेनेजचं पाणी व्यवस्थित जावं म्हणून त्याच्यावर मी खड्यांचे दोन तुकडे ठेवलेत. तर आता मी माती तयार केली आहे. तर मातीमध्ये मी काय केलंय, कंपोस्टचे खत घेतले, कोकोपीट घेतले, वाळूची राळ घेतली आणि आपली साधी माती घेतली. तर आज आपल्याला काय लावायचंय, टर्टल वाईन. हँगिंग पॉटमध्ये टर्टल वाईन म्हणजे एकदमच छान. तर मी काय केलं, टर्टल वाईनचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि त्याचे खालचे जे पानं राहतात ना ते दोन दोन तीन तीन पानं काढून टाकलेत आणि छानपैकी त्याला आता मातीमध्ये हे केलंय, पॅक केलंय. म्हणजे काय होतं ना की व्यवस्थित मुळं वगैरे येतात. तशी बघायला गेली ना तर ह्या झाडाची काळजी घ्यायची जास्त काही गरज पडत नाही. जास्त त्याला वेगळं काही खतं वगैरे द्यायची पण गरज पडत नाही. फक्त त्याला जास्त उन्हात न ठेवता सकाळच्या दोन तासाच्या त्याला प्रकाश मिळाला पाहिजे. दिवसभराचं ऊन नाही मिळालं तरीही चालतं. उलट मिळालं तर ते थोडंसं पिवळसर वगैरे होतं, छान हिरवगार राहत नाही. त्याच्यामुळं सनलाईट कमी प्रमाणात मिळाला तरी चालेल. तर आणि त्याला पाणीही देताना आहे ना जास्त भरपूर रोज रोज.